सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तंडसम्भूतं तं नमामि शनैश्चरं. गोणस्तपिङ्गलो बभ्रु कृष्णो रोन्वन्तको यमा सौरी शनैश्चरा मंदा पिप्लादेन संस्थिता. ओम शं शनैश्चराय नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. कृष्णधाम यात्रेमध्ये आपण यात्रा करतोय आणि ती यात्रा करत असताना आज द्वारका महात्म्यामध्ये आपण आहोत आणि जी काही द्वारका आपण समजावून घेतोय त्या द्वारकेमधला एक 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 उत्सव हा आपल्याला समजायला लागला आहे आणि या द्वारका महोत्सवाचा आपण पूर्णपणे आनंद घेत असताना त्या ठिकाणी आज आपल्याला कालच्या एपिसोडमध्ये माहिती झालं की पुनर्जन्मसुद्धा दोघांनाही माहिती पडला, उद्धवजींनाही त्यांचा माहिती पडला आणि रुक्मिणी मातेलाही माहिती पडला. जेव्हा रुक्मिणी मातेला आपण सीता असल्याचा भाग झाला त्यावेळेला निश्चितपणे त्यांची जबाबदारी वाढली आणि रुक्मिणी माता आज आणखीन आणखीनच भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या प्रती पूर्णपणे एकरूप तर होतीच, त्यांना समजून तर घेत होतीच, पण त्याचबरोबर आता एकतत्वाने आपण जसं म्हणतो त्या एकतत्वाने पूर्णपणे त्यांच्याबरोबर संयोग पावली होती. उद्धवजींना देखील स्वतःच्या आपल्या कर्तृत्वाची, आपण देवाप्रती काय काय कार्य केलं आहे, अंगदाची भूमिका राम अवतारामध्ये मोठी होती आणि मग ते सगळी पराक्रम आपण पार पडला आहे आणि देवाचं माझ्यावर कधीपासून प्रेम आहे, अरे मी त्यावेळेला माझ्या रक्षणाकरता तो त्या खांबामधनं प्रगट झाला, त्याने नरसिंहाचं रूप माझ्याकरता घेतलं आहे आणि तो भक्त प्रल्हाद मी आहे, माझी भक्ती कशी असायला पाहिजे, तो अंगद मी आहे तर देवाच्या सेवेमध्ये मी किती तत्पर असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची आज उद्धवजींना सुद्धा जाणीव झाली. उद्धवजीसुद्धा आनंदी आहेत आणि आनंदी असताना देव आता कुठेतरी त्या दोघांना पुन्हा सावध करतात आणि म्हणतात, अहो द्वारकेमध्ये पुढे काय झालं सांगा ना, रुक्मिणीला सुद्धा ऐकायचं आहे. आणि रुक्मिणी माता म्हणते, खरंच आता मला ऐकायचं आहे की द्वारकेमध्ये आणखीन पुढे काय झालं. हा दशक महोत्सव चालू असताना देवांचा पुढे आणखीन काय काय कशा प्रकारे देवांची संपत्ती वाढत होती, कशा प्रकारे द्वारकेचं महात्म्य वाढत होतं, कसं देवांच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन लोकं येत होती आणि त्यांच्याबरोबर कसे देवाचे संबंध प्रस्थापित होत होते, मला ते सगळं जाणून घ्यायचं आहे. उद्धवजी मला सांगा. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा उद्धवजींकडे मोठ्या अपेक्षेने बघतात आणि उद्धवजी म्हणतात की द्वारका दशक महोत्सवामध्ये आपण इथपर्यंत पोचलो की ज्या ठिकाणी सत्यभामाचा तुमच्याबरोबर विवाह झाला आणि सत्यभामाचं पूर्वजन्म सुकृत नक्की काहीतरी असेल, तिची पूर्वजन्माची नक्की काहीतरी पुण्याई असेल की ज्या पुण्याईने ती तुम्हाला अर्धांगी स्वरूपामध्ये तुम्ही तिला प्राप्त करून घेतलं, ती पट्टराणी झाली. त्या पट्टराणीप्रमाणे द्वारकेचे सुद्धा काही नियम होते. ही द्वारका ज्यावेळेला बसवली त्यावेळेला देवा कुठेतरी तुम्ही हा निर्धार केलेला होता की उद्धव आता याच्यापुढे ना कोणी कुणाला दबून राहायला नको, ज्याला त्याला आपल्या मर्जीने राहता यायला पाहिजे. आणि जर त्याप्रमाणे जर त्याला राहता येत नसेल, एखाद्याला कृष्णाला येऊन भेटायचं असेल आणि त्याला भेटता येत नसेल, कुणाला तरी असं असेल की कृष्णावर आक्रमण करायचं असेल तर तो आपल्या आक्रमणापर्यंत काय, आपल्या नगरीपर्यंत पण पोचू शकत नाही. इतकी सुंदर नगरी आपण त्याकरता बसवली आणि तसं अनुशासन आपण या ठिकाणी करत आहोत की प्रत्येक माणसाला स्वतंत्र देण्याचा प्रयत्न करत आहोत, प्रत्येक माणसाला स्वतंत्र ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि देवा या तत्वांवरती पुढे चालत असताना तुमच्या आयुष्यामध्ये पूर्णपणे पुढच्या विवाहाचा प्रसंग येतो आणि द्वारकेच्या ठिकाणी पाचवी पट्टराणी मित्रबिंदा आपल्याला मिळते. आता मित्रबिंदाची फार मोठी एक गोष्ट आहे म्हणजे की मित्रबिंदाच्या याच्यामध्ये ती पट्टराणी म्हणून या ठिकाणी आली आणि रुक्मिणीला त्या ठिकाणी कळलं की अरे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या जीवनामध्ये जसं सत्यभामा आली तर सत्यभामानंतर पुढे देवांनी जो विवाह केला तो प्रेमबिंदाबरोबर विवाह केला आणि प्रेमबिंदा देखील त्यांच्या आयुष्यामध्ये आली. मग ही प्रेमबिंदा, ही मित्रबिंदा नक्की कोण होती म्हणजे की जिच्यावर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी एवढं प्रेम करावं किंवा तिने श्रीकृष्ण परमात्म्यांवर प्रेम करावं, मग तिचं काय कल्याण आहे किंवा तिचं काय पुण्य आहे की ज्या पुण्याने भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिला पती म्हणून प्राप्त झाले किंवा तिला अर्धांगी होण्याचा, पट्टराणी होण्याचा मान मिळाला. त्यावेळेला उद्धवजी म्हणतात की देवा मी तुम्हाला सांगतोय आणि बघा तुम्ही की ज्यावेळेला पट्टराणी म्हणून तुम्ही मित्रबिंदाचा स्वीकार केला त्या मित्रबिंदाच्या स्वयंवरामध्ये आपण जाऊन पोचू. तुम्ही जी एक प्रतिज्ञा द्वारकेमध्ये आल्यानंतर केलेली होती की द्वारकेची जी भूमी आहे ही भूमी ते अनुशासन निर्माण करेल की प्रत्येकाला स्वतंत्रता मिळेल. आणि मग रुक्मिणी म्हणते मग काय झालं होतं मित्रबिंदाच्या त्या स्वातंत्र्यावरती कोणी आक्रमण केलं होतं का, तिचे काय कोंडवाडा नक्की झालेला होता, तिची कशी कोंडी झालेली होती आणि मग काय स्वरूप होतं, मला एकदा जाणून घ्यायचं आहे, मला सांगा. आता मला आणखीन आणखीन कुतूहल वाटायला लागलं आहे आणि आता मला ते जाणून घेण्याप्रती जिज्ञासा पण आहे. त्यावेळेला उद्धवजी म्हणतात की अशी परिस्थिती होती की त्या ठिकाणी मित्रबिंदाच्या वडिलांनी तिचं स्वयंवर करायचं ठरवलेलं होतं. मग स्वयंवर करायचं ठरवलेलं होतं त्यावेळेला रुक्मिणी माता म्हणते की स्वयंवर करायचं ठरलेलं होतं मग त्याच्यामध्ये काय अडचण होती. त्याच्या वेळेला उद्धवजी म्हणतात की रुक्मिणी माते स्वयंवर दोन प्रकारचं असतं. एक स्वयंवर असं असतं की ज्या स्वयंवरामध्ये पूर्णपणे त्या मुलीला म्हणजे त्या वधूला आपला पती निवडण्याचे पूर्णपणे अधिकार असतात आणि त्या अधिकारामध्ये तिला पूर्णपणे स्वतःचा पती निवडता येतो. तिला जो आपला पती म्हणून हवा आहे त्याच्या गळ्यामध्ये ती वरमाला घालते आणि त्या ठिकाणी तो तिचा पती होतो. आणि दुसरं स्वयंवर असतं ते पण स्वयंवर असतं, जे पण स्वयंवरामध्ये एखादा पण ठेवलेला असतो तो पण जो पूर्ण करेल, जो योद्धा असेल, जो खरोखरी श्रेष्ठ असेल, ज्याच्यामध्ये खरोखरी पौरुषत्व असेल, तोच त्या ठिकाणी त्या स्वयंवरामध्ये पूर्णपणे त्या पणाला प्रणित करतो आणि तो पण पूर्णपणे पूर्ण करून तो त्या ठिकाणी त्या स्वयंवरामध्ये त्या कन्येचा आपली पत्नी म्हणून, अर्धांगी म्हणून स्वीकार करतो, थोडक्यामध्ये तिला जिंकतो.
मग त्याप्रमाणे मग काय झालं, तिथे काही अशा प्रकारचा पण होता का? रुक्मिणी मातेने मोठ्या कुतूहलाने विचारलं. त्यावेळेला उद्धवजी म्हणले नाही, स्वयंवरामध्ये अगदी पूर्ण मोकळीक होती आणि स्वतःच्या मनाने म्हणजे तिच्या स्वइच्छेने स्वयंवरामध्ये ती ज्याला पाहिजे त्याला वरमाला घालू शकत होती आणि त्या ठिकाणी तिचा विवाह संपन्न होणार होता. परंतु दुर्योधन त्या ठिकाणी पोचला आणि दुर्योधनाने त्यावेळेला तिच्या वडिलांना म्हणजे तिच्या पित्याला पूर्णपणे मारून देण्याची धमकी दिली की तुझ्या पित्याला मी मारून टाकीन आणि तुमचं सगळं राज्य, तुमची प्रजा, ही सगळी प्रजा मी या ठिकाणी संपून टाकीन, रक्ताचे या ठिकाणी पाट वाहतील आणि तुझा भाऊ, तुझे वडील, तुझी आई आणि याच्या व्यतिरिक्त तुमचे प्रजाजन यातलं कोणीही शिल्लक राहणार नाही आणि या सगळ्याला तू एकटी मित्रबिंदा जबाबदार असशील आणि हे जर सगळं टाळायचं असेल तर तू त्या ठिकाणी इच्छित स्वयंवरामध्ये माझ्यासमोर ये आणि माझ्या गळ्यामध्ये वरमाला घाल, असा पर्याय दुर्योधनाने तिच्यापुढे ठेवलेला होता. आणि या स्वयंवरामध्ये हा बलाचा पूर्णपणे वापर होत होता. याच्याबद्दल तिचा पिता पूर्णपणे अज्ञानी होता, त्याला काहीही माहिती नव्हतं की असं काही घडलेलं आहे. परंतु दुर्योधनाने अशी रचना केलेली होती की मित्रबिंदाकडे त्याला माळ घालण्याच्या वेळेस दुसरा काही पर्याय नव्हता. आणि मग पर्याय नसताना प्रेम या ठिकाणी आता मित्रबिंदाकडे एकच पर्याय आहे की या ठिकाणी या स्वयंवराच्या ऐवजी स्वतःला मृत्यूला प्राप्त करून घ्यायचं, स्वतः आत्महत्या करायची, किंवा मग ही गोष्ट आपण कुणाला सांगायला जरी गेलो तरी प्रत्येकजण आपल्याला की धैर्य देण्याच्या ऐवजी हेच म्हणेल की आता तुझ्यापुढे एक तर आत्महत्या पर्याय आहे किंवा तू या गोष्टीला जर नकार दिला असता आमचं सगळ्यांचं आयुष्य धोक्यात आहे. कारण दुर्योधनाची ताकद अफाट होती, तो पूर्णपणे हस्तिनापुराचा युवराज आहे आणि तो त्या ठिकाणी स्वयंवराला आहे. आणि दुर्योधनाला माहिती होतं की आता पूर्णपणे मित्रबिंदा फसलेली आहे, ती पूर्णपणे म्हणजे की आता ह्या टेन्शनमध्ये आहे की आता आपण ही माळा जर दुर्योधनाच्या गळ्यामध्ये घातली नाही तर आपलं संपूर्ण राज्य, आपला पिता आणि आपले सगळे वंशज मिटून जातील. त्यामुळे तो अगदी निवांत होता आणि त्यावेळेला मित्रबिंदाकडे काहीही पर्याय नव्हता. आणि तो पर्याय नसताना त्यावेळेला एक दासी तिच्याकडे येते आणि दासी तिला म्हणते की अहो, ज्यावेळेला विवाह होत असतो ना त्यावेळेला वधू रडत असते, परंतु तुमच्या वडिलांचं तुमच्यावर एवढं प्रेम आहे, तुमचं कुटुंब इतकं वात्सल्यपूर्ण आहे आणि असं कुटुंब असताना तुम्ही स्वतः पूर्णपणे त्याच्यामध्ये वैचारिकदृष्ट्यासुद्धा आणि सगळ्या दृष्ट्याने पूर्णपणे समंजस आहात आणि असं समंजस असताना असं रडणं योग्य नाही आणि तुमचं जे रडणं आहे ते रडणं मला खूप असं वेगळ्या प्रकारचं वाटतंय. मी आत्तापर्यंत अनेक मुली सासरी जाताना बघितलेल्या आहेत, अनेक मुली मी स्वयंवराला जाताना बघितल्या आहेत, त्यावेळेला निश्चितपणे त्या रडत असतात कारण आता पित्याचं घर सोडायचं आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या रडण्यामध्ये मला एक वेगळीच करुणा दिसत आहे, वेगळंच भय मला त्याच्यामध्ये दिसत आहे. त्यावेळेला ती दासीला म्हणते की अगदी बरोबर आहे, पण ते मी तुला सांगू शकत नाही, ते मी कुणालाच सांगू शकत नाही. आणि नकळत ती दासी त्या ठिकाणी मित्रबिंदाला सांगून सांगते, अहो या जगामध्ये अशी एक व्यक्ती आहे ज्याला तुम्ही तुमच्या मनातलं सगळं काही सांगू शकता, तुमचं संकटही त्याला सांगू शकता आणि तो तुमच्याकरता धावून येईल. त्यावेळेला मित्रबिंदा म्हणली कोण असं आहे? त्यावेळेला ती म्हणली की द्वारकाधीश कृष्ण. तुम्ही द्वारकाधीशाला ते सांगू शकता, तुम्ही मनोमनी द्वारकाधीशाला सांगून तर बघा, मलाही सांगू नका, त्यांना सांगा, मी काही करू शकणार नाही कारण मी तर दासीच आहे, पण ते मात्र द्वारकाधीश आहेत, ते निश्चितपणे हे करतील.
आणि त्यावेळेला कुठलाही तर्कवितर्क, कुठलीही शंका मनामध्ये न येता त्या ठिकाणी मित्रबिंदांनी जी जीवाच्या आकांताने, कारण मित्रबिंदाकडे दोनच पर्याय होते की दुर्योधनापुढे पूर्णपणे नतमस्तक व्हायचं, दुर्योधनाला त्या ठिकाणी वरमाला घालायची आणि आपलं आयुष्य जिवंतपणे पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं, नाही तर मग दुसरा पर्याय होता की ह्याच ठिकाणी आपलं आयुष्य थांबवायचं आणि आपण आत्महत्या करायची. परंतु या आत्महत्यामागे आपण बापाला काय कारण सांगणार, आपल्या बापाला किती वाईट वाटेल, आपल्या पूर्वजांना किती वाईट वाटेल, आणि आत्महत्या हे पाप आहे, हा कलंक आहे, हा आपण आपल्या कुळावर लावायचा का? या दोन पर्यायाचा विचार करत असताना काहीही तर्कवितर्क मनात न आणता मित्रविंदांनी त्या ठिकाणी श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव या मंत्राचा जप करायला सुरुवात केली. त्यावेळेला त्या दासीने कुठलंही नाव सांगितलेलं नव्हतं, कुठलाही मंत्र सांगितलेला नव्हता. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची हिची नावं ती तिच्या मुखातून कुठनं आली ते मित्रविंदाला सुद्धा कळलं नाही. आणि मित्रविंदाने त्या ठिकाणी जप करायला सुरुवात केला आणि ज्या वेळेला त्यांनी जपाला सुरुवात केली तिचे जमतेम जपाचे शब्द कुठे 5, 11, 21 संख्येने पूर्ण होत नसतील. स्वयंवराकरता तिकडे दाटी जमलेली आहे, स्वयंवराकरता सगळे राजे एकत्र आलेत आणि दुर्योधन मोठा आयटीमध्ये बसला आहे. आणि ते असताना अचानकपणे मित्रविंदाला त्या ठिकाणी चक्कर येते. मित्रविंदाला त्यापुढे काहीच कळलं नाही आणि मित्रविंदाला ज्यावेळेला शुद्ध आली त्यावेळेला ती द्वारकेमध्ये होती आणि द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण तिच्या समोर उभे होते आणि मित्रविंदाला सांगत होते, तू काळजी करू नकोस, ते स्वयंवर पण पूर्णपणे संपून गेलेलं आहे, त्या स्वयंवराची पूर्णपणे सगळी की अगदी आता मांडव बिंडव सुद्धा स्थापना उडून गेलेली आहे आणि तू द्वारकेमध्ये आहेस, तू पूर्ण सुरक्षित आहेस आणि याच्यापुढे फक्त तू या द्वारकेमध्ये असणार आहेस. एवढा विचार समजल्यानंतर त्या ठिकाणी मित्रविंदांनी सांगितलं, अहो द्वारकाधीश तुम्ही किती महान आहात, माझं आयुष्य जर याच्यापुढे काही असेल, माझं जीवन जर याच्यापुढे काही असेल तर ते सगळं तुमच्या चरणाशी वाहून घ्या, मला धन्य करा आणि कृपया माझ्याबरोबर विवाह करा. मला स्वयंवरामध्ये मी स्वइच्छित आहे, म्हणजे की माझ्या इच्छेने स्वयंवर होणार आहे. इच्छित स्वयंवर त्या ठिकाणी होतं आणि इच्छित स्वयंवरामध्ये तुम्ही कधी आलात ते मला कळलं नाही, परंतु आता ह्या ठिकाणी सुद्धा मी स्वयंवरातच आहे आणि मला वरमाला तुम्हाला अर्पण करायची आहे. त्या ठिकाणी द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णाला वरमाला अर्पण केली आणि वरमाला अर्पण करून मित्रविंदाबरोबर देवांचं द्वारकेमध्ये विवाह पार पडला आणि मित्रविंदा देखील पट्टराणीमध्ये आली. रुक्मिणीने मित्रविंदाचं चरित्र ऐकल्यानंतर तिला स्वतःची आठवण आली. जसं प्रेमाने ज्यावेळेला श्रीकृष्ण परमात्म्याला तिने पत्र लिहिलं होतं, या ठिकाणी मित्रविंदाने फक्त देवाची आठवण काढली तर देव त्या ठिकाणी प्रगट आले. देवांनी स्वयंवरामधनं तिला प्राप्त तर करून घेतलंच, म्हणजे तिकडनं तिलासुद्धा पळवून आणलं, पण द्वारकेमध्ये आणून तिचं जीवन पूर्णपणे अनमोल केलं आणि स्वतःची पट्टराणी म्हणून स्वीकार केलं. मित्रबिंदाबद्दल रुक्मिणी मातेला आणखीन प्रेम निर्माण झालं आणि त्या प्रेमामध्ये पुढे आणखीन काय घडलं ते ऐकणार आपण उद्याच्या एपिसोडमध्ये. आज इथेच थांबूया. ओम साईराम.